हाय, हॅलो, नमस्कार. होप सो तुम्ही सगळे खूप मजेत आहात, मजेत आयुष्य एन्जॉय करताय, मस्त जगताय, मस्त खाताय पिताय आणि हे सगळं करत असताना तुमच्या डोक्यात कुठे ना कुठे SIP चालू करायचा प्लॅन चालू आहे, असणारच आणि असायलाच पाहिजे. सगळीकडे नुसतं SIPचं चक्र चालू आहे. SIP चालू करा, SIPने तुमची वेल्थ बिल्ड होते, तुम्ही श्रीमंत होऊ शकता, सगळं काही एवढं ऐकताय. आणि म्हटलं चला आता याच्याचबद्दलचे व्हिडिओज आपण पण तर बनवले पाहिजेत, लोकांना रिअलिस्टिक नॉलेज पण तर दिलं पाहिजे. सो SIP म्हणजे काय, SIP काय असतं, वर्क कसं करतं, याच्यावरचा व्हिडिओ ऑलरेडी आपला बनवून झाला आहे आणि आपल्या चॅनलवरती अपलोड पण केलेला आहे. याच्याच अगोदरचा जो व्हिडिओ असेल तो SIP बद्दलच असणार आहे, जर पाहिला नसेल तर पाहून घ्या. मग हा व्हिडिओ कशाबद्दल आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण SIP चालू करण्यासाठी काय काय गरजेचं असतं याच्याबद्दलची माहिती घेणार आहे. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असेल तर ॲज ऑलवेज आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. चला टाईम न घालवता मेन व्हिडिओला सुरुवात करूयात. SIP म्हणजे काय हे मी एकदम थोडक्यात तुम्हाला याच्यात सांगते. जर तुम्ही कंटाळा केला तो व्हिडिओ बघायचा तर तुम्हाला थोडं तरी नॉलेज पाहिजे ना SIP म्हणजे काय. तर SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग. एकदम थोडक्यात दर महिन्याला तुम्हाला एक ठराविक अमाऊंट असते, ती इन्व्हेस्ट करायची असते ठरलेल्या तारखेला, ती पण म्युच्युअल फंडमध्ये, स्टॉक्समध्ये नाही. कळलं? आता एकदम डिटेल बघायचं असेल तर तो लास्टचा व्हिडिओ जाऊन बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण SIP चालू करण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टींची गरज असते हे पाहणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला पाहिजे तुमचं Bank account. आता Bank account कशासाठी? तुम्ही SIP चालू करणार आहे म्हणजेच तुम्हाला त्याच्यात पैसे टाकायचे दर महिन्याला, अमाऊंट म्हणजेच पैसे इन्व्हेस्ट करायचे. आता हे पैसे तुम्ही कशा थ्रू इन्व्हेस्ट करणार? बँकेतून. तुमचे हे पैसे कुठून कट होणार? बँकेतून. त्याच्यामुळे तुम्हाला Bank account असणं, ते पण तुमचं स्वतःचं असणं आणि ॲक्टिव्ह असणं हे फार गरजेचं आहे. आता Bank account चालू केला, त्याच्यानंतर अजून काय गरजेचं आहे? तुम्हाला त्या बँक अकाउंटचं यू पी I पाहिजे. कारण आपण जे ऑटो डेबिट सेट करणार असतो ना दर महिन्याला, ते झंझट ठेवायची नसते ना आपल्याला की बाबा मी दर महिन्याला जाऊन SIPमध्ये टा पैसे टाकणार, मग एखाद्या महिन्याला मी ते तारीखच विसरलो किंवा त्या तारखेला टाकायचंच विसरलो, मग माझी SIPच त्या महिन्याची स्किप झाली, असं आपल्याला करायचंच नाही आहे. आपल्याला डायरेक्ट ऑटो डेबिट सेट करायचं आहे. आणि ते ऑटो डेबिट तुम्ही कशा थ्रू सेट करणार? तर यू पी I, म्हणजेच त्या बँकचं तुमचं U P I I D किंवा U P I account active पाहिजे. झालं मेन. दुसरी गोष्ट आहे PAN कार्ड. आजकाल सगळीकडे पॅन कार्डची गरज असतेच आणि इकडे तर रूल आहे, जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, आपल्या सरकारचाच रूल आहे, जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर कंपल्सरी तुमचं स्वतःचं पॅन कार्ड पाहिजे. त्याच्याशिवाय तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही म्युच्युअल फंडमध्ये. त्याच्यामुळे पॅन कार्ड गरजेचं आहे. प्लस आपल्याला व्हेरिफिकेशन प्रोसेस करायची असते, त्याच्यासाठी पण गरजेचं आहे. थर्ड आहे आधार कार्ड. आधार कार्ड तर आपल्याला माहिती आहे, कोणतीच अशी गोष्ट नसेल तिकडे आधार कार्ड लागत नाहीये, सगळीकडे आधार कार्डची गरज पडतीये. तर आधार कार्ड थ्रू काय होतं, तुमचा ॲड्रेस व्हेरिफिकेशन होतं, तुमचं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन होतं पॅन कार्डमध्ये तुमची सगळी टॅक्स इन्फॉर्मेशन असते. सो सगळं काही इन्फॉर्मेशन तिकडे अवेलेबल असते. सो या दोन गोष्टी तुम्हाला कंपल्सरी लागणार आहेत. आता याच्यानंतर आपल्याला के वाय सी प्रोसेस करायला लागते, म्हणजेच व्हेरिफिकेशन प्रोसेस, जी आपण आधार कार्ड आणि पॅन कार्ड थ्रू करतो. आपल्याला मेन गोष्ट लागते मोबाईल नंबर, जो या आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकशी लिंक्ड असेल. कारण आपल्याला जी के वाय सी प्रोसेस करायला लागते त्या के वाय सीमध्ये एक व्हेरिफिकेशन कोड येतो, जो तुमच्या मोबाईल नंबरवरती येतो, जो तुमच्या आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकला लिंक्ड असतो. आणि मला असं वाटतं की सगळ्यांचंच आपलं मोबाईल नंबर बँकला, आधार कार्डला, पॅन कार्डला लिंक असणार आहे, कारण मध्ये सरकारने ऑलरेडीच तो डिसिजन घेतला होता किंवा तो कंपल्शन केलं होतं की तुम्हाला ही गोष्ट करायचीच आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी केलं असेल आणि ज्यांनी कोणी केलं नसेल ना तर प्लीज करून घ्या, हे फार जास्त इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतरची महत्त्वाची गोष्ट आहे डीमॅट अकाउंट. आता तुम्ही म्हणताल डीमॅट अकाउंटमध्येच SIP चालू करू शकता का? तर नाही, डीमॅट अकाउंट पण ऑप्शन आहे आणि म्युच्युअल फंडचे ॲप्स पण आहेत, तिथेही तुम्ही करू शकता. आता आपण एवढीच इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये घेणार आहे. जर तुम्हाला त्या दोन्हीचं कंपॅरिझन पाहिजे असेल किंवा इन डिटेल त्याच्यावरती व्हिडिओ हवा असेल ना, तर मला कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्यावरती व्हिडिओ नक्कीच बनवू. त्याच्यानंतरचा फॅक्टर आहे पैसे. जेव्हा तुम्ही तुमची पहिली SIP चालू करता, फॉर एक्झाम्पल तुम्ही दोन हजार किंवा पाच हजाराची SIP चालू केली, जी काही अमाऊंट तुमच्या SIPची असेल ना, ती तुम्हाला आत्ता तुमच्या अकाउंटला पाहिजे. जर तुम्ही आत्ता प्लॅन करता SIP चालू करायची तर लगेच तुमच्याकडे ती अमाऊंट पाहिजे, कारण जी तुमची पहिली SIP deduct होणार असते ना, ती जेव्हा तुम्ही SIP set करता त्याच वेळेस डिडक्ट होते आणि करंटच्या कंडिशनला तुम्हाला तेवढी अमाऊंट तुमच्या अकाउंटमध्ये पाहिजे. आणि हो, दर महिन्याला आपल्याला आपल्या अकाउंटमध्ये पैसे ठेवायचेत कंपल्सरी, कारण आपली एकही महिन्याची SIP skip व्हायला नको. SIP जर तुम्ही कंटिन्यू केली तर ती लॉंग टर्ममध्ये खरंच बेनिफिशियल असते. आता हे सगळं झालं मेन फॅक्टर जे SIPसाठी लागतात आणि दिसणारे फॅक्टर. आता सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट आहे जी आपल्याला दिसत नाही ती म्हणजे आपलं माइंडसेट. जर तुम्ही SIP चालू करताय तर तुमचं माइंडसेट पाहिजे की जेव्हा मार्केट खाली पडत असतं, जेव्हा तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ निगेटिव्हमध्ये दिसत असतो, तेव्हा तुम्हाला थांबायचं नाही आहे किंवा तुमची SIP skip करायची नाही आहे. SIP काही काळासाठी कधी कधी दोन दोन वर्ष पण निगेटिव्ह रिटर्न्स दाखवू शकते, कारण इकडे ॲव्हरेजिंग होत असतं, दर महिन्याला तुमची अमाऊंट इन्व्हेस्ट होत असते, ॲव्हरेजिंग होत असतं. त्याच्यामुळे शॉर्ट टर्ममध्ये तुम्हाला निगेटिव्ह इम्पॅक्ट किंवा निगेटिव्ह पोर्टफोलिओ दिसू शकतं, पण लॉंग टर्ममध्ये SIP चांगली वर्क करते जर तुम्ही चांगली SIP निवडली असेल तर. आणि हाच नेक्स्ट पॉईंट आहे की तुम्हाला बेसिक SIPचं नॉलेज पाहिजे. तुम्हाला SIPमध्ये अजिबात P H D B H D करायची नाही, कर काहीच गरज नाही आहे, कारण आपण म्युच्युअल फंड एकदा सिलेक्ट करायला शिकलो, चांगला म्युच्युअल फंड कोणता आहे हा सिलेक्ट केला की तिथं आपलं काम कमी होतं आणि तिथून पुढचं काम असतं फंड मॅनेजरचं आपला पैसे इन्व्हेस्ट करायचं. पण तो म्युच्युअल फंड कसा सिलेक्ट करायचा हे पण खूप जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे कोणती S I P is good for us, risk factor काय आहे, ह्या सगळ्याच गोष्टीचं आपल्याला नॉलेज पहिलेच पाहिजे.
आता SIP सिलेक्ट करताना कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, कोणते कोणते फॅक्टर आपल्याला चेक करायचे आहेत, आपली त्याच्यात आपल्याला काय रिस्क आहे, या सगळ्याचं पण जर तुम्हाला नॉलेज हवं असेल किंवा त्याच्याबद्दलचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्याबद्दलचाही व्हिडिओ आपण नक्कीच बनवू, जो तुम्हाला पूर्णपणे हेल्प करेल SIP choose करायला, कोणती S I P is good for you. So हे सगळे झाले मेन फॅक्टर तुम्हाला जर SIP चालू करायची असेल त्याच्यासाठी लागणारे. पण हे सगळं आपलं एकदम एज्युकेशन पर्पजसाठी आहे. हे सगळं मी तुम्हाला नॉलेज म्हणून देते, कारण मी कोणतीही फायनान्शियल ॲडवायझर नाही आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये फिक्स ठेवा. आपल्याला आपली रिस्क ओळखायची आहे, आपली रिस्क कॅपॅसिटी किती आहे, आपण किती इन्व्हेस्टमेंट करू शकतो किंवा आपला त्या गोष्टीबद्दल किंवा त्या SIP, त्या म्युच्युअल फंडबद्दल दृष्टिकोन काय आहे, या सगळ्याचा विचार करायचा आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला तुमची SIP चालू करायची आहे. जर का आपण दुसऱ्यांच्या डिसिजनवरती किंवा दुसऱ्यांच्या म्हणण्याने गोष्टी चालू केल्या तर आपण त्या गोष्टीवरती लाँग टर्ममध्ये स्टिक राहू शकत नाही आणि ही खूप प्रूव्ह झालेली गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपला डिसिजन, आपल्या पैशांचा डिसिजन हा आपण घ्यायचा. SIP चूज करणं किंवा SIP सिलेक्ट करणं हे खूप सोपं आहे सध्याच्या काळात, कारण खूप जास्त इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे आणि मीही त्याच्याबद्दलची माहिती देणारच आहे. पण SIP सिलेक्ट करणं, स्वतःच्या रिस्कवर सिलेक्ट करणं ही तुमची जबाबदारी आहे. होप सो आत्तापर्यंतचे जेवढे काही पॉईंट सांगितले सगळे तुम्हाला क्लिअर झाले. आणि हो, SIP फक्त हाईप नाही आहे, सध्याची खूप गरज आहे. आपण घरात पैसा ठेवला तर पैशाची व्हॅल्यू वाढत नसते आणि सध्याच्या काळात जगण्यासाठी तुम्हाला पैशाची व्हॅल्यू कंपल्सरी वाढली पाहिजे आणि त्याच्यासाठी good investment is so compulsory. So according to that take your decision. Hope so सगळे पॉईंट्स क्लिअर झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.